नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच आवडीचा, त्याचबरोबर चविष्ट, पौष्टिक, मऊ आणि लुसलुशीत असा पालकाचा पराठा. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून आणि निवडून घेतलेली पालकाची पाने इथे मी घेतलेली आहे. तर दोन मोठी एवढी पालकाची पाने आहे, म्हणजेच अर्धी जुडी इथे मी पालकाची वापरलेली आहे. आणि आता आपल्याला ही पाने फक्त नरम होईपर्यंतच या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त आपल्याला ही पाने शिजवायची नाही. पाण्याला एक उकळी आली की लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. इथे बघू शकतात पाने छान नरम झालेली आहे आणि पाण्याला उकळी आली आहे. गॅसची फ्लेम मी बंद करून ही जी पाने आहे ते एका चाळणीवर काढून घेतलेली आहे आणि त्यावर थंडगार असे पाणी घालून घ्यायचे आहे, ज्यामुळे ही पाने अजून शिजली जाणार नाही आणि याचा रंग हा जशाच्या तसा राहील. पाने पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरव्या मिरचीचे प्रमाण कमी अधिक करू शकतात. त्याचबरोबर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं यामध्ये घालायचं आहे आणि छान अशी याची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीचे पालकाची पेस्ट आपली तयार आहे. तर लगेचच पराठ्यांची तयारी करायला घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन कप एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. दोन कप गव्हासाठी इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे एवढे चणा डाळीचे पीठसुद्धा घालून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आता आपण काही मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर एक चमचा इथे मी ओवा हातावर अशा पद्धतीने चोळून घालून घेतलेला आहे. एक चमचा यामध्ये धने पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे. लाल मिरची इथे मी एक चमचा घातलेली आहे आणि पाव चमचा हळद घातली आहे. लाल मिरचीचे प्रमाण थोडेसे आपल्याला कमी ठेवायचे आहे, कारण की पालक दळताना सुद्धा आपण त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. त्याचबरोबर पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी पराठे बनवत असाल तर अशा वेळेस लाल मिरची आणि हिरव्या मिरचीचे प्रमाण जरा तुम्ही इथे जपूनच वापरायचे आहे. आता यामध्ये तेलाचे मोहन घालणार आहोत. तर पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे तेल यामध्ये मी घालणार आहे. अगदी रूम टेम्परेचरवरचेच तेल इथे मी वापरलेले आहे. आता हे तेल आणि सर्व मसाले ह्या पिठाबरोबर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहे. त्यामुळे मी इथे हाताने चोळून अशा पद्धतीने हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स केले आहे. आता यामध्येच आपण पालकाची जी पेस्ट तयार केली आहे, म्हणजेच पालकाची प्युरी जी आहे तर ती घालून घेणार आहोत. आता इथे मी आलं लसूण पालकाबरोबरच दळून घेतलेले होते, त्यामुळे वेगळे यामध्ये मी काही घातलेले नाही. आता आपण ही पालकाची जी पेस्ट आहे तर ती या पिठाबरोबर व्यवस्थित मिक्स करायची आहे. आणि जर आता आपल्याला इथे आवश्यकता वाटली तरी आपण मिक्सरच्या भांड्यातच थोडेसे पाणी घेऊन ते यामध्ये घालून घ्यायचे आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात लागलेले मिश्रणसुद्धा व्यवस्थित असे काढून घेता येईल.
आता यामध्ये मला वरतून फक्त अर्धा कप एवढे पाणी लागलेले आहे. आता आपल्याला हे जे पीठ आहे ते खूप सैलसरही नाही आणि घट्टही नाही अशा पद्धतीचे भिजवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता असे हे पीठ भिजून तयार झालेले आहे. तर आता आपल्याला हे पीठ जे आहे तर ते अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे, म्हणजे हे पीठ छान असे मुरले जाईल. जर तुम्हाला घाई असेल तर अशा वेळेस तुम्ही हे पिठाचे लगेचच पराठे लाटले तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे आणि लगेचच याचे मी छोटे छोटे जे गोळे आहेत ते तयार करून घेणार आहे. तुम्हाला किती मोठ्या आकाराचा अथवा छोट्या आकाराचा पराठा लाटायचा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करून घेऊ शकता. आणि हो, याच पिठापासून तुम्ही पालकाच्या पुऱ्यासुद्धा तयार करून घेऊ शकता. या पुऱ्यासुद्धा खूप छान लागतात. आता हे जे पिठाचा गोळा तयार केलेला होता तर तो थोडासा लाटून झाल्यानंतर याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तेल लावून घ्यायचे आहे. आता पराठा सहसा गोल, चौकोनी अथवा समोस्याच्या आकाराचा असतो. तर आता आपण तीनही पराठे कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी गोल असा पराठा लाटून घेतलेला आहे. पराठे हे आपल्या पोळीपेक्षा थोडेसे असे जाडसर असतात, त्यामुळे आपल्याला हे पराठे खूप जास्त पातळ लाटण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर असा हा गोल पराठा इथे तयार झालेला आहे. त्याचबरोबर आता आपण बाकीचे जे दोन शेपचे पराठे आहेत तर ते कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी इथे मी छोट्या छोट्या अशा ह्या पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहे, त्याला सुद्धा तेल लावलेले आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे समोस्याच्या आकाराचा जो पराठा आहे तो तो तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा फोल्ड केल्यानंतर याला खूप छान असा समोस्याचा आकार आलेला आहे. आता चौकोनी जो पराठा आहे तो सुद्धा तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असा तयार करून घेणार आहोत. तो सुद्धा तेल लावून व्यवस्थित आपण घडी करून घेतलेला आहे आणि याला गव्हाचे पीठ लावून आपल्याला व्यवस्थित असा आकार न मोडता लाटून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूने एकसारखा असा हा पराठा लाटलेला आहे. त्याचबरोबर हा चौकोनी पराठासुद्धा इथे लाटून तयार होत आहे. तोपर्यंत जर तुम्ही Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपले वेगवेगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत त्याचासुद्धा आस्वाद घ्या. दुसऱ्या बाजूला तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा गरम झाल्यानंतर सर्व बाजूने तेल लावून घेतलेले आहे आणि त्यावर आता आपण घालून घ्यायचा आहे पराठा. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा, बटरचा सुद्धा वापर करू शकतात. एका बाजूने हलकासा असा हा पराठा भाजल्यानंतर वरतून आपण तेल लावून पुन्हा आता आपण हा पराठा पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हा पराठा भाजायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळी भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा भाजायचा आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, म्हणजे हा पराठा दोन्ही बाजूने खमंग असा भाजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी याला तेल लावून घेतलेले आहे आणि इथे आपला हा जो पराठा आहे तर तो छान असा फुलायला सुरुवात झालेली आहे. दोन्ही बाजूने अशाच पद्धतीने हा पराठा मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे आणि त्यानंतर हा पराठा खाण्यासाठी तयार होणार आहे.
याच पद्धतीने आपण अजून जे दोन शेपचे पराठे तयार केलेले होते ते सुद्धा भाजून घेणार आहोत. आता हा जो पराठा आहे तो तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा आता सुट्ट्या चालू आहे तर प्रवासामध्ये सुद्धा असे हे पराठे घेऊन जाऊ शकतात. आणि जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला असे पराठे सकाळी टिफिनमध्ये द्यायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही असे हे पराठ्यांचे पीठ रात्रीच भिजवून ठेवले आणि हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून सकाळी जरी पराठे लाटले तरीसुद्धा चालणार आहेत. इथे पालक ही व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली असल्यामुळे पालकाच्या ह्या पराठ्याला खूपच सुंदर असा रंग आलेला आहे. जे मुलं पालक खायला नाकतोंड मुरडतात तर असे हे पराठे जर बनवून दिले तर मुलांना अगदीच आवडणार आहे. अतिशय पौष्टिक असे हे पराठे आहे. इथे तुम्ही तेलाचा तुपाचा वापर तुमच्या आवडीनुसार करू शकता. मग तुम्ही वाट कसली बघतायत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील असे हे मऊ लुसलुशीत त्याचबरोबर चविष्ट पराठे तुम्हीसुद्धा नक्कीच तयार करून बघा. असे हे पालकाचे पराठे खाण्यासाठी अगदी तयार आहेत. पराठे तुम्ही नुसतेही खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही लोणच्याबरोबर, सॉसबरोबर, दह्याबरोबर अथवा एखाद्या चटणीबरोबर सुद्धा हे पराठे अगदीच चविष्ट लागतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी मऊ लुसलुशीत असे हे पराठे इथे तयार झालेले आहेत. आणि त्यानंतर याच्या लेअरसुद्धा खूप छान असे पडलेले आहेत. आतूनसुद्धा अगदी छान असे पराठे भाजले गेलेले आहेत. तर मग या पद्धतीचे पराठे तुम्हाला आवडले का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.